मित्रांनो, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एमपीएससी कडून नोटिफिकेशन आलेलं आहे. मुख्य परीक्षेकरता महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस जी आहे, याकरता अप्लाय करण्याची शेवटची तारीख पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. तर मुख्य परीक्षेसंदर्भातल्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत, पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, एकूण महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षेला पंचेचाळीस पदं आहेत. त्याच्यामध्ये उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट अ याची एकूण तेवीस पदं आहेत. जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब याची बावीस पदं आहेत. त्याचप्रमाणे याकरता जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती आहे B E B Tech in civil, civil and environment, water management, structural, constructional engineering technology ही तुमची शैक्षणिक पात्रता असेल. विद्यार्थी मित्रांनो, याचं जे परीक्षा केंद्र आहे ते नवी मुंबई इथं आहे. याकरताची जी वयोमर्यादा आहे ती एकोणीस ते अडतीस वर्ष, तसेच इतर प्रवर्गाकरता एकोणीस ते त्रेचाळीस वर्ष, तसेच दिव्यांगाकरता एकोणीस ते पंचेचाळीस वर्ष आहे. वेतन जे आहे हे सुधारित वेतन आयोगानुसार दिलं जाईल आणि या संदर्भातली नोटिफिकेशन ही एमपीएससी च्या जी ऑफिशियल वेबसाईट आहे M P S C dot G O V dot in याच्यावरती हे नोटिफिकेशन आलेलं आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, ही जी जाहिरात आहे की ज्या विद्यार्थ्यांनी पूर्व परीक्षा दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण केलेली आहे किंवा पास झालेले आहेत, पासिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता हे नोटिफिकेशन आहे. त्यांच्याकरता चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा अठ्ठावीस एप्रिल आहे. मात्र अर्ज दाखल करण्याचा कालावधी हा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस इतका आहे. या संदर्भातली नोटिफिकेशन आपल्या एमपीएससीच्या अधिकृत वेबसाईट वरती सुद्धा अवेलेबल आहे, तिथूनही आपल्याला डाउनलोड करता येईल. अधिक माहितीसाठी आपल्याला जर काही अडचण आल्यास आम्हाला नक्की चॅनलच्या कॉमेंटमध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला अर्ज दाखल करताना कोणतीही जाहीर अडचण येणार नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.